नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 10,000 रुपये देणार असल्याचे आश्वासन दिलेले आहे. आता हे 10,000 रुपये शेतकऱ्यांना कधी मिळणार आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, किती प्रमाणात नुकसान झालं असेल तर त्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. तशीच हे 10,000 रुपये मिळवायचे असतील तर त्याची प्रोसेस काय आहे, काही अर्ज करायचा आहे का, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तर ह्या 10,000 रुपयापासून तुम्हाला वंचितसुद्धा राहावं लागू शकतं. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब देखील करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या शेतकरी मित्रांसाठी, राज्यातील नागरिकांसाठी रोज घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ नाही घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, बारामती तालुका आणि परिसरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले आहे. पिंपरी परिसरात नीरा डावा कालवा फुटल्याने अनेकांच्या घरात व शेतात पाणी शिरले असून नागरिकांचे संसार उघड्यावर आले आहेत. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गुरुवारी 4 दिवसांत दुसऱ्यांदा बारामती दौरा सुरू करून नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली आहे. रविवारी अजित पवार झालेल्या ढगफुटी दृश्य पावसामुळे बारामती शहर आणि परिसरात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे त्यावेळी उपमुख्यमंत्री पवार यांनी सर्व नियोजित कार्यक्रम रद्द करून तातडीने बारामती गाठली. त्यानंतर सोमवारी दिवसभर त्यांनी बारामती व इंदापूर तालुक्याचा दौरा करून परिस्थितीचा आढावा घेतला होता. गुरुवारी पुन्हा एकदा त्यांनी बारामती तालुक्यातील विविध गावांची पाहणी केली. यावेळी अजित पवार यांनी नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांनी पंचनाम्याची माहिती घेतली. पंचनामे पूर्ण झाले का, धान्य वाटप सुरू झाले का, नागरिकांना धान्य मिळाले का, असे प्रश्न विचारत त्यांनी सरकारच्या उपाययोजनांबाबत माहिती दिली. अजित पवार म्हणाले, ज्यांच्या घरात पाणी शिरून नुकसान झाले आहे अशा कुटुंबांना 10,000 रुपयांची तातडीची मदत दिली जाणार आहे. शेतकऱ्यांचे पंचनामे सुरू असून लवकरच मदतीचे वाटप होणार आहेत. राज्यभरात वेगवेगळ्या भागात मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले आहे, त्यामुळे सर्वत्र काम सुरू आहे. थोडा वेळ लागेल, पण मी स्वतः या कामाच्या मागे आहे. बारामतीत असलो तरी सातत्याने माहिती घेत आहे. 2 तासांनी फोनवर संपर्क ठेवतो. इथूनच आवश्यक कागदपत्रांवर सह्याही करून पाठवत आहे. नागरिकांनी काळजी करू नये, शक्य ती मदत केली जाईल, असा दिलासादायक संदेशही त्यांनी शेतकऱ्यांना दिला. तर मित्रांनो, अशा प्रकारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा दिलेला आहे की ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं, नुकसान झालं, अशा शेतकऱ्यांना आता 10,000 रुपयांची जी आर्थिक मदत आहे ते दिली जाणार आहे. त्याला वेळ लागेल, परंतु ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल असे आश्वासन त्यांनी आता नागरिकांना दिलेलं आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला आवडली असेल आणि या निर्णयाबद्दल तुमचं म्हणणं काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.